नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींच्या प्रिय भक्तांनो, आज स्वामी तुम्हाला असा संदेश देत आहेत जो तुमचा येणाऱ्या 2025 या वर्षासाठी खूप मोलाचा ठरेल. स्वामी म्हणतात की बाळा, येणाऱ्या नवीन वर्षात पुढील 3-4 दिवसात तुझ्या जीवनात असे चमत्कार आणि असे बदल घडून येतील की तुझी खूप दिवसापासून अपूर्ण असलेली स्वप्न तुला सत्यात उतरताना दिसून येतील. तुझ्या घरामध्ये असणारे आजारपण, संकटे टळून जातील. स्वामी म्हणतात की फक्त बाळा, तू आज दुर्लक्ष करून धोका पत्करू नकोस. तुला चांगले आशीर्वाद, प्रेम, स्वामीची भक्ती स्वीकारायची असेल तर आजच स्वामी आई तू खूप ग्रेट आहेस अशी कमेंट करा. स्वामी म्हणतात की तुम्ही खूप वाईट काळात राहिलात. आता तुमच्या आयुष्यात प्रेम, आनंद आणि सुख समृद्धी येण्याची वेळ आली आहे. आता तुमच्यासाठी मी ते दार उघडत आहे ज्यामधून तुम्हाला समृद्धीकडे जाणारे रस्ते आणि तुमच्यावर प्रेमाचा वर्षाव होणारे झरे वाहताना दिसतील. स्वामी म्हणतात की बाळा, आता हरू नकोस. हा संदेश तुझ्यासमोर येणे हे एक लक्षण आहे, कारण देव स्वामी तुमच्यासाठी अतोनात कष्ट घेत आहेत. तुमच्यासाठी स्वर्ग तुम्हाला सांभाळण्यासाठी जागा तयार करत आहे आणि माझे देवदूत तुमच्यासाठी भरपूर उपचार, वित्त विजोषण, भरपूर प्रेम आणि चमत्कार देत आहेत. आता फक्त सज्ज राहा. हा दिवस तुम्हाला अशा प्रकारे चकित करणार आहे जो तुम्ही कधीच विचारही केला नसेल आणि तुमच्या जीवनात असणाऱ्या अनपेक्षित अपेक्षा तुमच्या आयुष्यात येणार आहेत. तुम्ही मोठ्या अपेक्षा करा, तुमच्या सर्व प्रेमाने पूर्ण होतील. आपण हळू प्रेमास पात्र आहोत. गुंतागुंतीची गर्दी नको. स्थिर जीवन हवे, सुसंगत संगत हवे. तुम्हाला प्रेमाची नाती हवी आहेत, खात्रीशीर वागणूक हवी. या सर्व गोष्टी देणाऱ्या व्यक्ती तुमच्या सोबत येतील. तुमच्या परिवारात असणाऱ्या व्यक्तींवरती येणारी संकटं देव स्वतः टाळतात. स्वामी म्हणतात की आता तुम्ही आनंदी व्हा. तुम्ही तुमचा कठीण काळ ओलांडला आहे. आतापर्यंत तुम्हाला चमत्कार वाटू लागले असतील, पण तुमच्या जीवनातील सर्व गोष्टी आजूबाजूने दूर जातील, कारण मी तुमच्यासाठी एक श्रीमंत झरा दिला आहे जो तुम्हाला तेज, उत्साह आणि निरोगी आरोग्य देत आहे. तुम्ही माझा मार्ग निवडला आहात. त्या मार्गात फक्त तुम्हाला माझे आशीर्वाद, प्रेम आणि निसंकोच भावना मिळतील.
कारण हा देव असा देव नाही जो त्यांच्या भक्तांना कधीच बुडवणार नाही. कारण स्वामींचे मार्ग हे प्रत्येक भक्ताच्या कल्याणासाठी आणि कल्याणकारी आहेत. फक्त तुमची तयारी हवी की तुम्ही स्वामी मार्गात याल आणि स्वामी सेवेत गुंतून जाल. कारण ज्या भक्ताने स्वामी मार्ग धरला आहे त्याच्या जीवनाचा सर्व रहाटगाडा स्वामी स्वतः चालवतात आणि जो स्वामींवर अवलंबून राहिला त्याला इतरत्र कुठल्याही गोष्टीवरती अवलंबून राहण्याची आणि इतरांपुढे हात पसरण्याची वेळ स्वामी कधीच येऊ देत नाहीत. स्वामी सांगतात की फक्त चांगल्या गोष्टी मिळवण्यासाठी थोडासा वेळ लागतो. संयम ठेवा, आदराने वागत राहा. कधीही मनामध्ये इतरांबद्दल वाईट विचार ठेवू नका. आपल्याबद्दल वाईट कोणी वागला तर तो त्याचे पात्र आहे. फक्त आशीर्वाद मिळवत राहा. आशीर्वादावर सर्व काही जगता येते. ज्यांचे वागणे खरे आहे त्यांना देव कधी ना कधी न्याय करूनच देतो. देव सर्व वेळा चांगला आहे. देवांचे आपल्यासाठी केलेले ग्रह तारे हे फक्त स्वामींच्या बोटावर चालतात. मग तुम्ही कुठल्याही नक्षत्रावर आणि राशीवर विश्वास ठेवून, त्यांच्या भडभाकितावर विश्वास ठेवून येणारे दिवस चिंतेमध्ये व्यक्त करू नका. कारण सर्व काही ब्रह्मांड हे देवाने बनवले आहे. त्यातील ग्रह तारे हे तर त्यांच्यासमोर असणारे सूक्ष्म अणुरेणू आहेत. मग तुम्ही स्वामींवर विश्वास ठेवता तर सर्व काही स्वामी चांगलेच करतील हाही विश्वास दृढमनी ठेवून बाळगून पहा. स्वामी सांगतात की बाळा, फक्त जीवन जगताना एक गोष्ट लक्षात ठेव की दुःख हे तुम्हाला मिळाले म्हणून तुम्ही कधीही देवाला दोष देऊ नका. कारण देव कधीही भक्ताला दुःख देत नाही. जरी भक्त दुःखात असेल तर स्वामी सर्वात पहिले तुमच्या मदतीसाठी आणि भीतीसाठी येतात. तुम्हाला दुःख जे मिळाले आहे ते तुमच्या कर्माचा भाग आहे. तुम्ही जे कर्म केले आहेत त्याची तुम्ही परतफेड करत आहात. आता भक्तांना वाटेल की मी तर स्वामी सेवा करतो, वाईट कृत्य करत नाही. तर बाळांनो, कर्म हे कधीच तुम्हाला सोडत नाही. भलेही तुमचे या जन्मातील कर्म नसतील, परंतु गेल्या जन्मामध्ये तुम्ही कशी शिदोरी बांधली आहे ते तुम्हाला या जीवनात नक्कीच भोगावी लागते. त्यासाठी कर्म हे नेहमी स्वच्छ आणि निसंद ठेवा, कारण देवाकडे न्याय हा तुमच्या कर्मावरच असतो. आनंद हा घेत चला, देत चला. फक्त इतरांपासून आपल्याला काय मिळेल या गोष्टी न पाहता आपल्यापासून इतरांना का देता येईल याचाही विचार करत राहा. बाळांनो, जो दुसऱ्यांना देण्यासाठी सर्वात प्रथम पुढे येतो त्याला देव कधीही काहीच देण्यासाठी मागे पुढे पाहत नाही आणि त्याची झोळी कधीही देव रिकामी राहू देत नाही. स्वामी सांगतात की कुणालाही आनंद हा ओढून आणता येत नाही आणि दुःख हे लोटून लावता येत नाही. जो तो ज्या त्या त्याच्या कर्माचा भाग आहे तो त्यांना भोगावाच लागतो. अरे, एक व्यक्ती रागावला म्हणून त्याच्यासमोर तुम्हीही रागावून त्याला उत्तरे देत थांबाल तर तिथेच तुमचा कमीपणा तुम्हाला जाणवणार आहे. कारण समोरचा व्यक्ती आणि तुम्ही या दोघांमध्ये अंतर कसलेच नाही. आणि स्वामी सेवेत जो व्यक्ती आहे, स्वामी त्यांना सांगतातच, क्रोधापासून दूर राहा, वाईट गोष्टीपासून लांब राहा, चांगले शिकण्याचा प्रयत्न करा आणि चांगले शिकवण्याचा प्रयत्न करत राहा. कारण इतरांना ज्ञान दिल्याने आणि वर्तन चांगले ठेवण्याने स्वामी तुम्हाला जवळ हे नक्कीच करतात. आणि एकदा का स्वामींनी तुम्हाला जवळ केले तर तुमच्या जीवनातील सर्व दुःखाचा नाश त्या क्षणापासून व्हायला सुरुवात होते. स्वामींना आपलेसे करायचे असेल तर फक्त तुम्हाला एकाच गोष्टीचा आधार हा घ्यावा लागतो, तो म्हणजे फक्त स्वामीनाम आणि स्वामीनाम. स्वामींवर श्रद्धा ही फक्त स्वामींना तुमच्यापर्यंत आणणारी नसून तुमच्या जीवनातील नकारात्मक गोष्टी, वाईट विचार आणि तुमच्यावर पडणारा वाईट शक्तीचा प्रभाव करणारा एक प्रभावशाली मार्ग आहे. देव खूप दयाळू आहे. देवाला तुमच्यावरती कधीच प्रेम करायला सांगावे लागत नाही. फक्त तुम्हाला त्यांना मिळवण्यासाठी तुम्ही सर्वात पहिले त्यांच्यावरती प्रेम करायला शिकावे हवे. कारण देव हे असे औषध आहे जे तुमच्यामध्ये असणाऱ्या प्रत्येक रोगाला मारण्यासाठी फक्त नामस्मरणाचा आधार हे एक उचित उपाय आहे. आणि जो व्यक्ती या उपायाने जीवन जगतो त्याला जीवनात कधीही संकटाचा आणि वाईट गोष्टीचा सामना करावा लागत नाही. मग तुम्हालाही असाच स्वामी अनुभव आला असेल तर स्वामी मला असेच मार्गदर्शन करत राहा अशी कमेंट करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.